नमस्कार मैत्रिणींनो, तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मी अगदी मनापासून स्वागत करते. तर मी इथे fall लावणार आहे आणि तो कसा लावणार आहे ते तुम्ही बघतालच पुढे. 10 मिनिट मी इथे भिजू घातलेला होता आणि 10 मिनिटानंतर काढला मी तो, असा स्वच्छ पिळून वगैरे घेतला, तर त्याचा थोडा कलर देखील गेला आणि नंतर उन्हाला मी टाकला होता. त्यानंतर मी इथे पदर कट केलेला आहे. पदर कट करताना कसा कट करायचा ना, अगोदर थोडंसं काट कट करून घ्यायचे आणि त्यानंतर जो आपल्याला दोरा सापडतो ना तो दोरा धरायचा आणि तसंच ओढून धरायचा, जशी की आपण blouse ची नॉड वगैरे कसं करतो ना तयार, अगदी त्या पद्धतीने करायचं. आणि ह्या अगोदरच साडीला खूप लाईनिंग होत्या, त्याच्यामुळे जास्त काही ओळखायला आलं नाही, पण दोरा काढल्यानंतर त्याची एक लाईन तयार होते सरळ. तर त्या सरळ रेषेत मी असं कट करून घेतलेलं होतं. ही एक ट्रिक तुम्हाला सांगायची होती. त्यानंतर fall सुकला होता, त्यामुळे मी मध्ये आणला आणि त्याला प्रेस करून घेतलं. आता काय करायचं होतं, ह्या अशा गोटाच्या साड्या असतात बघा, आपल्याकडे डेली यूजला बऱ्यापैकी अशाच साड्या आपण वापरतो. तर अशा साड्या ह्या ना आपण घरच्या घरीच fall लावू शकतो. कशावर? साध्या मशीनवर. साध्या मशीनवर आपण लावू शकतो. तर तुम्हीसुद्धा असं करून बघा, तुमच्याकडं जर picko फॉलची मशीन नसेल ना तर साधी मशीनवर आपण fall लावू शकतो. तर बघा मी इथे एक 10 इंच काय केले सोडलेलं आहे आणि नंतर खालच्या साईडने आपण जे मिऱ्याची साईड असते ना त्या साईडने मी इथे fall लावायला घेतलेला आहे. प्रत्येक मैत्रिणीला माझ्या माहितीच असेल की fall कसा लावतात, फक्त मी इथं सांगत आहे थोडंसं. तर बघा हा fall आता मी हा फोल्ड करून घेतलेला आहे आणि फॉलची छोटीशी दुमडलेली साईड असते ना दोन्ही साईडने, तर ती आतल्या बाजूने राहू द्यायची आणि हा असा सरळ भाग फॉलचा आपल्या साडीच्या उलट बाजूला येऊ द्यायचा. आणि तर बघा मी इथं असं छान प्रकारे शिलाई मारून घेत आहे. बघा इथं ही अशा प्रकारे मी शिलाई मारून घेतली होती आणि जी शेवटचा आहे ना त्याला पण थोडंसं एक अर्धा इंच आतल्या साईडने दुमडून तशी शिलाई मारून घ्यायची आहे. बाकी fall लावायचं तर तुम्हाला सगळं माहितीच आहे. तर त्यानंतर मी इथं काय केलेलं आहे तुम्ही बघू शकतात. बघा अगोदर म्हणजे काहीच वाटत नाही की आपण हे साध्या मशीनवर fall लावला आहे, असं काहीच नाही वाटत. मग आपण जे बाहेर पैसे घालतात ना ते पण आपण म्हणजे घरच्या घरीच आपल्या मशीनवर केलेलं ते समाधान आणि परत आपलं पैसे बचत झाली याची पण समाधान. त्यासाठी तुम्ही पण नक्कीच असं म्हणजे साध्या मशीनवर अशा साड्यांना नक्कीच fall लावा आणि ज्या चांगल्या असतील एकदम भारीच्या त्या picko फॉलच्या मशीनवरती करा. तर बघा ज्यांच्याकडं मशीन नाही ना त्यांच्यासाठी हे खूप फायद्याचं आहे. आणि त्यानंतर मी इथं काय केलेलं आहे, fall असं लावून घेतलेला आहे.
fall लावताना एक काळजी घ्यायची ते म्हणजे व्यवस्थित असं fall आणि आपली साडीनं व्यवस्थित अशी तंग धरून ओढावून धरायची. त्याने काय होईल, आपल्या फॉलमध्ये घोळ वगैरे अजिबात येणार नाही. तर इथं बघू शकतात हा माझा fall इथं रेडी झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की कसा दिसत आहे. तर नक्कीच तुम्ही ही ट्रिक वापरून बघा आणि आपले पैसे देखील बचत करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.